नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा इंटरेस्टिंग असा एपिसोड बरं का प्रेक्षकांनो. तर कालच्या भागात आपण बघितलं होतं की त्यांनी समीरला ढकलून दिलं होतं आणि मग त्याच्यानंतर आई त्या दोघांच्या आडवी आली होती आणि तुम्ही जर दोघांच्या पुढे आलात म्हणजे एक पाऊल जरी पुढे उचललं तरी हे धोपाटनं उचलीन असं सांगितलं होतं. आणि स्वीटीच्या भावाने आईंवर बंदूक इथे रोखली होती लोड करून, हे आपण कालच्या भागात बघितलं होतं. तर बंदूक रोखल्यानंतर सगळे शुभा भैया ए शिवा ए थांब ए थांब असं सगळ्यांच्या इथे आरडाओरडा चालू होतोय. शिवा बंदूक खाली कर, शिवा बंदूक खाली कर, ती आई आहे माझी असं इकडनं मकरंद सांगत असतो. तर इथे भैया बंदूक नीचे करो, वो आई है, प्लीज प्लीज भैया बंदूक नीचे करो असं इथे स्वीटी पण इथे सांगते. आणि ह्या सगळ्या प्रकारामध्ये ना शुभा न घाबरली नाहीये. तर इकडे तो सांगतोय मकरंद मूर्खासारखं वागू नकोस, बंदूक खाली कर असं बाबा पण इथे सांगतायत. सगळ्यांचा गोंधळ चालू आहे. अरे शिवा अगं शुभा असं चाललंय इकडनं, तो शिवा शिवा हाका मारतोय, भैया ये क्या कर रहे हो असं सगळं चाललंय, भैया प्लीज बंदूक नीचे करो. इकडे समीर पण सांगतोय आई अरे बंदूक खाली कर. दोघं इकडे मारामारी करायला येणार असतात पुढे समीर आणि मकरंद. मकरंद सुद्धा धावून येत असतोय. तोपर्यंत इकडे आई म्हणते थांबा, कुणीही जागचं हलायचं नाहीये, कुणीही एक पाऊल सुद्धा पुढे टाकायचं नाहीये असं इथे ते आई सांगते. समीर मागे हो, मकरंद जाग्यावर जा, अजिबात हलू नकोस, पुढे यायचं नाही असं आता सांगितलं, कुणीही जागचं हलायचं नाही असं परत एकदा आई इथे सांगते बरं का. आई धिटाईनं समोर सामोरी गेल्या त्या बंदुकीला. आणि तेवढ्यात प्रेक्षकांनो आता मोठा ट्विस्ट आहे बरं का इथे, कारण तेवढ्यात इथे भाऊ आलेत आणि भाऊ आल्यानंतर आई काय म्हणतात बघा, भाऊ अगदी वेळेवर आला तुम्ही असं इथे सांगतात बरं का आई भाऊकडे बघून. आणि मग भाऊ पण तिथे उभे आहेत आणि मग आता सगळे वो देखो मेरे भाऊ आए हे असं इथे आई सांगतात बरं का त्या भावाला. ACP भाऊ कोंडविलकर आलेत असं सांगतात. आणि मग आता 2 मिनटं एकमेकांकडे बघायला येतात सगळे. आणि ACP असं सांगितल्यानंतर इकडे समीर पण भाऊकडे बघतोय आणि भाऊ मग की नाही असं आपल्या अवतारात असतात, म्हणजे पिशवी बिशवी अडकून येत असतात. तर भाऊ पिशवी खाली घेतात, गळ्यात टाकलेला रुमाल जो काही येतो खाली करतात असं. आणि सगळे तिकडे येतात भाऊंकडे बघतायत बरं का. अजून बंदूक रोखलेलीच आहे आईंच्या अंगावर, पण सगळे आता भाऊंकडे बघतात. भाऊ पण आपली अशी दाबात एंट्री वगैरे घेतात. आणि ACP हा काय प्रकार आहे 2 मिनटं कुणालाच कळत नाही नेमका. आणि मग इकडे भाऊ असे चालत चालत समोर येत आहेत, त्यांच्या जाऊन उभे राहत आहेत जवळ. आणि आता त्या दोन गुंडांना म्हणजे ते दोन माणसं असतात त्यांना ढकलतात बरं का. आणि समोर येऊन इथे उभं राहतात. स्वीटी पण अशी बघत उभी राहिली आहे की नेमकं काय काय चाललंय, नेमकं आता पुढे काय होणार ते. ACP असं ऐकल्यानंतर स्वीटीच्या भावाच्या हातातली बंदूक जी काही आहे ती ते लुडबुड करायला चालू झाली. आणि मग आई आपल्या दाबात आहेत धोपाटनं असं हातावर आपटतायत आणि मग म्हणतायत चल बंदूक खाली करती, ACP भाऊ आहे ना तुम सबको अंदर कर देगा असं तिथे सांगतात. आणि मग ते दोघं भाऊ असतात म्हणजे भाऊच्या बरोबर जे कोणी आलेले आहेत ना ती पण सांगतात, हाँ भाई, हे मुंबई के पुलिस ना बहुत डेंजर होते हैं, हमें आठ डाल सकते हैं, वो शाने लगते हैं, सीधा ACP को लेके आए हैं, असं ते इथे सांगतात बरं का. आणि डेंजर होते हैं मुंबई का पोलीस असं परत परत तो सांगत असतो. तो अच्छा असं ते म्हणतात. आणि मग त्याच्यानंतर इथे बंदूक खाली कर म्हणून परत इथे सांगितलं जातं. मग स्वीटी पण म्हणते, हां भैया प्लीज बंदूक नीचे करो, हत्यार नीचे करो असं म्हणून ते खाली घेतात बरं का. बंदूक त्याच्या हातातली खाली ढकलत असतात आणि बंदूक अशी खाली पडते आणि त्याच्यातली जी काही गोळी लोड केलेली असते ती गोळी इथे वाजते आणि ती शिवाच्या पायातच लागते. गोळीचा आवाज ऐकून इकडे सीमा, स्वीटी सगळे किंचाळतात आणि मग इकडे शिवा असं म्हणून मकरंद ओरडतो. तर बघतात 2 मिनिटासाठी की शिवाच्या पायात इथे बंदुकीची गोळी लागलेली आहे. अरे रक्त येतंय, लागलंय तुला असं म्हणून चालू झालं इथं यांचं. आणि सगळे धक्का बसलाय परत काय सगळ्यांना भैया असं म्हणून स्वीटी इथे ओरडते आणि ती त्याच्याजवळ येत असते. तोपर्यंत तो असा हात करून ना तिला असं थांबवतोय, असं खूप रागात आहे तो, असं थांबवतोय. आणि मग त्याच्यानंतर ओ रक्त येतंय, ओ भाऊ याला आपण हॉस्पिटलमध्ये घेऊन जायला पाहिजे असं इथे आई सांगतात, म्हणजे शुभा म्हणत असतात. आणि आता याचं काहीतरी वेगळं चालू आहे असं इथं मकरंदचे रिॲक्शन आहेत. मी येते तुझ्याबरोबर चल असं म्हणून ते सांगतात आणि हा चल असं म्हणून तयार होतात. अरे तुम्ही काय बघतायत, उचला त्याला, गुंडा लोक, तुम्ही काय बघताय त्याला, उचला त्याला असं इथे बाबा पण सांगतात. आणि म्हणतात जरूरत नाही आहे, कोई जरूरत नाही. अरे कोई जरूरत क्या नाही आहे, उठाओ. तर तो ते पण म्हणत असतात, हां कोई जरूरत नाही आहे, मामूली सी चोट आहे, कोई काही झालेलं नाही असं इथे चालतं. आणि मग तोपर्यंत शुभा पण म्हणतात, अरे किती रक्त येते बाळा, चल चल मी तुला आत घेऊन जाते, जखम साफ करून देते, उस पर हल्दी रखाती हूँ, चल तुम आत चल. तो म्हणतात अंदर जो घर में जे इस ये जिस घर में रहती है ना उस घर में मैं कदम नहीं रखूंगा असं इथे त्याचं परत चालू होतं स्वीटीकडे बघून. आणि त्याला दुखत तर असं कदम मी नाही रखूंगा म्हणजे लागलाय ना तुला, हा काय हट्टीपणा आहे असं म्हणून आई ते सांगतात, चल मलमपट्टी करूया, चल उठ, हट्टीपणा करू नकोस असं इथे आई सांगत असतात. तू नाही आलास ना तर मला हॉस्पिटलमध्ये न्यायला लावीन आणि मग इंजेक्शन द्यायला लावीन. ओ भाऊ तुम्ही बोला ना, ए ऐकू ऐकूस का असं नाही तर दिखाऊ मेरा हिसका असं भाऊ इथे सांगतात बरं का. आता भाऊनी सांगितलंय, भाऊ ACP आहेत म्हटल्यावर ती दोघं ऐकतात. चलो असं उठा उठा उसको अंदर लेके चला, उचला उचला त्याला असं म्हणतात. आणि ती मग बंदूक वगैरे ठेवली जाते बरं का उचलून परत खिशामध्ये. आणि त्याला आता लंगडत लंगडत तो इथे आतमध्ये गेलेले आहेत. आता आतमध्ये गेल्यानंतर बघूया काय काय होतंय ते. तर सगळे इथे आतमध्ये घेऊन गेलेत त्याला. स्वीटी सी म्हणजे भाऊ सीमाकडे असे बघतात, पण सीमाला आठवतंय की त्याने कसं मग समीरला मारलं होतं आणि कसं त्याला ढकलून दिलं होतं वगैरे. आणि सीमा इथे चिडले आणि मग आई म्हणतात अरे थांबव जरा थांबवतो, म्हणतं मामूली सी खरोच आहे, गोली नाही लगी असं म्हणतं. मग त्याच्यानंतर भाऊ म्हणतात ए ऐको उसका असं, आणि हिचं काय चाललंय आईचं पण या असं इथे मकरंद सांग म्हणजे म्हणत असतो. आणि मग अरे रुको रुको अभी ना उसमें हल्दी डालती हूँ ना असं म्हणून आई त्याची जखम वगैरे ते साफ करून ना हळद असं टाकून देतात. तो असं कळवळतोय बिचारा, लागलाय त्याला बघून ते.
पण तरीसुद्धा आपला टाटा तो काही सोडायला कबूल नाही आहे. अभी देखो ऐसा बांधेगे ना तो तुमको आराम लगेगा, असं इथे त्याला बँडेज वगैरे इथं बांधून दिली जाते. आणि आईला पण काय गरज आहे हे सगळं करायची असं मकरंद इथे सारखं सारखं म्हणतात. आता अभी ठीक आहे असं म्हणून बांधून बांधून दिले. मामूली काय मामूली, नशीब तुम्हारा गोळी चाटके गई, अगर आर पे जाती तो केवढ्याला पडता असं म्हणून आई ते विचारतात. अभी ना तात्पुरते जखम मैंने हळद बांधी है, हाँ अभी तुमको इतका कैसा तुमको राग आता है रे, स्वतः स्वतःवर गोळी झाडकी लेताय. म्हणतो राग कसलो, माका बघून टरकलो त्याची असं भाऊ इथे म्हणतात. आता गोळीतनं हातातनं बंदूक पडली, गोळी सुटली, चाटकी गई असं ते म्हणतात बरं का इथे. आणि मग त्याच्यानंतर इथे आई म्हणतात तेरा रक्त गया ना, तुझ्या अशक्तपणा आएगा तर मी तुला इथे लाडू आणून देते म्हणून त्या आत निघून गेल्यात. आणि त्या आतमध्ये निघून गेल्यानंतर भाऊ आणि यशवंत म्हणजेच बाबा आणि भाऊंचं बोलणं कसं चाललं बरं का. अरे तिचं जे काय चाललंय ते चालू दे, ती लोकं बघ कसे दिसतात, त्यांच्याकडे चाकू सुरा बंदुका सगळे काय पण असतील हा, आणि तू जे काय नाटक तुझं चालू ठेवलंयस ना ते तू चालू ठेव. मग त्यांचं गुंडांचे चेहरे बघितलं तर म्हणतात हे कसले गुंड, आमचे हे हे चेहरे दशावतारात कोकणातले दशावतारातले चेहरे बघ कसे असतात ते. आणि मग त्याच्यानंतर भाऊ बोलायला चालू करत असतात, मग तू तुझा सॉन्ग नीट कर, ACP असंच तू ताट उभं राहा असं म्हणून ते सांगतात बरं का. आणि समीर तिकडे बघतोय. आणि मग आता आई आल्या आहेत, तुम जबलपूर से आए हो क्या, इसका दोस्त हो, लाडू खाओ लाडू खाओ असं म्हणून आई लाडू देतात बरं का. हा जी कुछ उद्योगधंदा करते हो की नाही असं इथे त्या दोघांच्या ते म्हणतात नाही नाही तो खाओ लाडू खाओ लाडू खाओ असं सांगतात, लाडू खाओ तू. आणि मग साजूक तूप का लाडू असं म्हणून सांगतात, मग ते लाडू इथे खातात बरं का. आणि आता त्या शिवाला लाडू आणून देते आई, हे घेऊ तुम बी लाडू खाओ असं म्हणून सांगतात. अरे खाऊ लाडू असं म्हणून ते सांगतात. अहो याची जखम खोलू नाही आहे पण आपल्यावर जबाबदारी नको, आपण दवाखान्यात घेऊन जाऊया डॉक्टरांकडे, तर तुम्ही डॉक्टरांना फोन करा बरं का डॉक्टरांना असं सांगतात. अरे मत बुलाओ किसी को, बोला ना मैंने कुछ नहीं हुआ है असं म्हणून सांगतात. आणि मग त्याच्यानंतर तो उठत असतो तेव्हा आई सांगतात अरे उठू नको, तेरे बहीण का घर आहे ना, अरे बोलवा ना डॉक्टरना असं ते परत बाबांना सांगतात. मग तो परत ओरडतो शिवा आणि म्हणतो अरे बोला ना मुझे कुछ नहीं हुआ है, किसी को मत बुलाओ असं म्हणून तो एकदम ओरडून बोलतो काय त्यांच्याशी. आणि सगळे आता त्याच्याकडे बघत चाललेत, ए चलो रे असं म्हणून ना इथे तो निघून येतो, त्या दोघांना बोलवतो साथीदारांना आणि निघून जात असतो. तोपर्यंत स्वीटी आडवी येते आणि म्हणते भैया भैया प्लीज प्लीज ऐसे मत जाइए ना, रुको भैया असं ती सांगत असते. भैया हम एक दूसरे से प्यार करते हैं, म्हणजे मकरंद आणि मी एक दूसरे से प्यार करते हैं, जो भी हुआ उसके लिए प्लीज प्लीज हमें माफ कर दीजिए असं इथे सांगते. मग तो माफ माफ और मैं असं तो इथे बोलतो. शिवा अपने दुश्मनों को माफ नहीं साफ करताय असं म्हणतो. आणि मग त्याच्या हातात जो काही लाडू दिलेला असतो आईने तो लाडू घेतो आणि तिच्या हातात ठेवतो, स्वीटीच्या हातात.
हे घे लड्डू, तुझा तूच खा, ये ले असं म्हणून सांगतो आणि मग खा लड्डू असं म्हणतो. आणि तो मकरंद तिकडनं शिवा असं म्हणून ओरडतो आणि सगळे इथे बाहेर येतात, म्हणजे ती दोघं जण बाहेर येतात. पण स्वीटी त्याच्या पाठनं परत भैया भैया करत इथे हाक मारत जाते, कारण तिला इथे तो लाडू परत तिच्या हातात दिलाय, तेवढा लाडूसुद्धा त्याने खाल्लेला नसतो. आणि हे जे काही दुःख आहे ना प्रेक्षकांनो, ते खरंच एक मुलगीच म्हणजे तिच्या मनावर काय बीतत असेल ही तेच जाणू शकते. त्यामुळे ती इथे परत त्याच्या मागे मागे जाते, भैया भैया करत हाका मारत जाते, भैया रुको भैया रुको म्हणून इथे सांगत जाते आणि थांब भैया भैया रुको. आणि ती सांगत असते की तुम्ही थांबा, आमचं एकमेकांवर प्रेम आहे असं वगैरे तिथे सांगते. आणि तू क्या करेगी तेरा यार असं तो बडबडत असतो. तर स्वीटी म्हणते मकरंद पती है मेरा भैया, प्लीज़ रुको ना, आपको ना हमें माफ़ नहीं करना है तो मत करिए असं तो इथे सांगते स्वीटी. लेकिन लेकिन तुम्हें ना आपको मेरे घर वालों की माफ़ी मागनी पडेगी असं इथे स्वीटी सांगते. मग त्याच्यानंतर म्हणतो काय माफ़ी, तर माफ़ी और मैं, तर म्हणते स्वीटी म्हणते की हाँ, आपने दादा पर हाथ उठाया, उसको ढकला, मेरे घर वालों को धमकाया, आई पर बंदूक रखी, लेकिन फिर भी इन भले लोगों ने आपके जख्म पर मलमपट्टी की है, आपको माफ़ी मागनी ही पडेगी असं इथे स्वीटी सांगत असते. तोपर्यंत तो म्हणतो की त्यांनी पुलिस बुलाई है तुम्हारे घर वालों ने, तुम सबको देख लूँगा मैं असं ते सांगते. मग तोपर्यंत मकरंद म्हणतो ए चल निघ, बहुत हो गया तुम्हारा, एक तो मेरे बाके सर पर पिस्तूल रखी और उलटा चोर कोतवाल को डाकते असं इथे तो म्हणतो मकरंद. आणि मग आणि तू ना आमचं काही वाकडं करू शकत नाहीस असं इथे चालू आहे बरं का यांची बोलणी. तोपर्यंत ते सीमाने ना वेगळंच नाटक केलंय बरं का. काय केलंय तर सीमाने ना खरोखरचे पोलीस इथे बोलवून आणलेत आणि ती म्हणते हे बघा, हे आमच्या घरात जबरदस्ती घुसलेत हे गुंड आणि त्यांनी बघा आमच्या घराची काय अवस्था केली, तुम्ही तुमच्या डोळ्यांनी बघा असं इथे म्हणजे सीमा सांगते त्या पोलिसांना आणि हवालदारांना. तर इकडे बघा काय काय केलंय ते असं म्हणून. तर त्यातला एकटा पोलीस असतो, तो जाऊन आतमध्ये सगळं जाऊन बघून येतो. स्वीटी आणि मकरंद दोघं तसेच उभे आहेत 2 मिनिटं, असं काय चाललंय कळत नाही. खरं घराची अवस्था फारच वाईट केलेली असते कारण कुंडा वगैरे टाकलेले असतात. आणि मग देखा तूने ये परिवारवाले है तूने. आणि मग तोपर्यंत म्हणते हा यांचा लीडर आहे, याला पहिला अरेस्ट करा असं म्हणून, याला पकडा याला असं म्हणून सांगितलं जातं. तोपर्यंत तिकडनं आई बाबा पण बाहेर येतात, हे काय चाललंय सीमा, काय झालं हे असं म्हणून ते विचारतात सगळे. बाबा म्हणतात सीमाला, सीमा तू पोलिसांना बोलवलंस का? तर सीमा म्हणते की हो, अहो यांनी सगळ्यांसमोर माझ्या नवऱ्याच्या कानाखाली मारली, आपल्या घराचं जे काही म्हणजे नुकसान केलं यांनी थोडंफार, आईंवर इथे आपल्या घराची अवस्था काय केली आहे, काय झालं बघितलं ना, त्यांना आपण सोडून द्यायचं असंच असं इथे ती विचारते तोपर्यंत. आणि मग तोपर्यंत आई तिला म्हणतात अगं पण काहीतरी जरा विचार करायचा असतो असं इथे आई तिला म्हणतायत सीमाला, पण सीमा आ करते. आणि मग त्याच्यानंतर समीर इथे पुढे येतोय आणि म्हणतोय इन्स्पेक्टर साहेब, आता समीर काय सांगतो बघूया. तर इन्स्पेक्टर साहेब सीमाचा काहीतरी गैरसमज झाला आहे असं इथे तो म्हणतो सांगतो. आणि मग सगळे त्यांच्याकडे असं एकमेकांना बघतात आणि मग त्याच्यानंतर तो म्हणतो की त्यांनी सांगितलं तसं काहीही घडलेलं नाही आहे. आणि मग सीमा ओरडते काय असं एकदम म्हणते. आणि आता बघूया पुढे काय होणार ते. तर समीर म्हणतो जे काही घडलंय ते आमचं इंटरनल आणि फॅमिलीचं आहे असं म्हणून तो इथे सांगत असतो. आमची कोणाही विरुद्ध काहीही तक्रार नाही आहे साहेब असं म्हणून तो सांगतो. पण समीर परत ती म्हणते सीमा म्हणत असते समीर, पण समीर म्हणतो आमची कोणाही विरुद्ध काही तक्रार नाही आहे ना सीमा असं म्हणतो. आणि परत तो सीमाला इथे गप्प करतो बरं का. हा डिसिजन मला आवडला बरं का त्याचा. तर आता इन्स्पेक्टर साहेब सॉरी तुम्हाला जो काही त्रास झाला त्याच्यासाठी क्षमस्व, आमची कोणाही तक्रार नाही आहे, माफ करा असं म्हणून तो इथे सांगतो. परत पोलिसांना जाऊन मग पोलीस निघून जातात तिकडनं. आणि त्याच्यानंतर बाबा पण त्या बाकीच्या घरच्यांना वगैरे इथे सांगतात की जो काही त्रास झाला असेल किंवा काही वाटलं तर आम्ही तुम्हाला कळवतो, तसं काही डेंजर असं नाही आहे, काही काळजी करू नका असं बाबा पण त्या बाकीच्या कॉलनीतल्या लोकांना जे काही जमलेत त्यांना इथे सांगतात, माफ करा असं म्हणतात, काहीतरी गैरसमज झाला आहे, सगळं होऊन जाईल व्यवस्थित, काही झालं तर मी तुम्हाला बोलवतो, काही सांगितलं असतं असं इथे सांगतात, या आता तुम्ही. कॉलनीतली लोकं पण बाकीची जी काही आहेत ती निघून जातात. आणि मग स्वीटी भैया म्हणून इथे हाक मारते. तर आता शिवाबाई काय म्हणतोय बघूया. शिवा भैया म्हणतोय तर भैया असं म्हणून झाल्यानंतर कोण तुझा भैया नाही आहे, चल हट असं डायरेक्ट तो म्हणतो. नाही तो फिर से हात उठेगा मेरा तेरे ऊपर असं इथे सांगतो. मग त्याच्यानंतर मकरंद म्हणतो ए बस झालं आता, मगासपासून ऐकून घेतोय म्हणून वाटेल ते बोलशील का, बीवी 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 है वो मेरी समझा असं म्हणून मकरंद तिथे सांगतो. आणि मग पुढे म्हणतो जिस पर उसका हात उठेगा ना तर उसका हात कटेगा असं इथे तो म्हणतोय. आणि मग आई पण त्याच्याकडे इथे बघत राहिले. आणि मग त्याच्यानंतर तो म्हणतो ए तू भगडे हिम्मत है ना तो अकेले में मिल मुझे असं इथे त्या भावाने सांगितले बरं का आता मकरंदला. आणि आता टेन्शन आले सगळं. मग तो म्हणतो भैया तुम्हारे बहन का पती है वो असं इथे सांगितलं जातं. आणि मग तो म्हणतो ना मैं तुम्हारा भैया हूँ ना मैं तू मेरी बहन, तू बहन अगर इसके साथ तुझे रिश्ता रखना हो ना तो आज से तेरा और मेरा रिश्ता कोई नहीं है, खत्म है तेरा मेरा रिश्ता असं तो इथे सांगतो. मर गई तू हमारे लिए असं डायरेक्ट तिला ते स्वीटीला सांगितलं जातं. आणि आई बाबा पण इथे एकदम अरे असं एकदम बोलल्यानंतर मग तो म्हणतो आज से ना तेरे कोई माँ बाप है ना कोई भाई है तेरा असं एकदम तिला इथे म्हणतात, स्वीटीला इथे सांगितलं जातं. आणि तो इथे चलो म्हणून निघून जातात ते त्या दोघांना घेऊन. आणि स्वीटी बिचारी इथे रडत उभी आहे, आई तिच्याकडे बघतायत 2 मिनटं, ती सगळे आता निघून चाललेत, तो भाऊ तिचा निघून चाललाय त्या मुलांना घेऊन. आणि धमकी तर दिलेली आहे अकेले में मिल. आणि मग त्याच्यानंतर स्वीटीला पण सांगितले की तुझ्यासाठी आम्ही मेलोय घरचे, तुला हे रिश्ता रखायचं म्हणजे नातं ठेवायचं असेल तर आम्ही तुझ्यासाठी कोणीच नाही. तर स्वीटी इथे रडायला लागले.
ती निघून गेल्यानंतर आई बाबा आतमध्ये जातात, भाऊ आतमध्ये जातात आणि स्वीटीला मकरंद इथे आतमध्ये घेऊन जातो आणि मग समीर ज्या काही कुंड्या वगैरे पडल्या त्या इथे सगळे उचलत असतो, बाकीचं सामान तो इथे नीट करत असतो. सगळे आतमध्ये गेलेत आणि तोपर्यंत बाबा म्हणतायत की आजचा आलेला प्रसंग तरी निभावून नेला, पण तुला आयत्या वेळी बरं सुचलं त्या भाऊला ACP करायचं. आणि मग ते म्हणतात दोघांच्या स्वभावामध्ये किती फरक आहे, स्वीटी किती म्हणजे गोडगुणी मुलगी आहे आणि तो भाऊ कसा आहे तिचा असं म्हणून त्याचा एकूणच माणूस तो भयानक आहे असं म्हणून ते सांगतात. म्हणून मकरंद स्वीटीला घेऊन इकडे आला, निघून आला असं इथे म्हणतात. पण शुभा कमाल आहे तुझी, एकदाही घाबरली नाहीस तू, काय ग मी तुझ्याशी बोलतोय असं म्हणून बाबा परत म्हणतात. मग आई म्हणते ऐकतेय मी. आणि मग बाबा असं म्हणतात पुढे, अजूनही तू त्या मुलीशी राग धरणार आहेस का? त्या मुलीचा राग चेहरा कसा झाला होता, अजून तुला तिच्याशी बोलावंसं वाटत नाही आहे का असं बाबा इथे विचारतात. आणि मग आई म्हणते त्यांना की पण काहीही झालं तर तुम्ही काही म्हणा, पण ते आपल्याशी जे खोटं बोललेत ना ते काही केलं माझ्या मनातून जात नाहीयेत. लग्न झालेलं असताना कलिग म्हणून तिला घेऊन यायचं का आपल्या घरामध्ये असं आई इथे विचारतात. आणि मग त्याच्यानंतर बाबा म्हणतात तू भाऊला कंडक्टरचा ACP केलंस ते चाललं वाटतं. मग आई त्यांच्याकडे बघतात, म्हणतात अहो प्रसंग तसा होता, मग त्या क्षणी मला जे सुचलं तसे मी वागले. मग इथे बाबा म्हणतात अगं मी तेच ते म्हणतोय, कधी कधी वेळ मारून यायला माणसाला खोटं बोलावं लागतं. मग त्याच्यानंतर आई ते म्हणतात पण आपल्याच घरातल्या माणसांशी खोटं बोलायचं. मग बाबा म्हणतात तू नाही बोलत. मग आई म्हणतात काय, मग आपल्याच माणसांशी खोटं तू नाही बोलत का? मग काहीतरीच काय असं म्हणून आई तिथे बसतात बरं का. मग बाबा उठतात आणि म्हणतात, मग म्हणतात मोजणीसाठी जी माणसं आली होती ती खरंच तू मला सांगायची विसरली होतीस, तुला सीमाने विचारूनच ती माणसं बोलवली होती का गं असं आता इथे बाबा विचारतात. आता आईची बोलती बंद झाली आहे बरं का, कारण आईने त्यावेळी बाजू सावरून घेण्यासाठी कसं सीमाची बाजू घेतलेली असते आणि त्याच्यासाठी जे काही खोटं बोललेलं असतं ते आईला इथे आठवतंय, कारण माझ्याच लक्षात नाही राहिलं, आपण सीमाने मला विचारलं होतं मोजणी करून घेऊया का, तर मी तिला म्हटलं होतं हो चालेल. आणि मग त्याच्यानंतर सीमाला त्या विचारतात कोण होती ती माणसं सीमा, मग कोण होती ती माणसं वगैरे त्या सीमाला विचारतात. मग त्या म्हणतात मुद्दा तोच आहे, तू का मला नाही सांगितलं जसं सीमाला त्या विचारतात. आणि मग त्याच्यानंतर बाबा पुढे असं विचारतात आणि त्या नाटकाचं नाव काय आहे गं असं. मग आई म्हणतात कुठल्या नाटकाचं, जेच सीमा तालीम करता करता सीमाने हेअर ड्रायर फेकला होता त्या नाटकाचं नाव काय आहे. मग आईला तो पण प्रसंग आठवतो की सीमाने कसा हेअर ड्रायर फेकून दिला होता डायरेक्ट, आणि तो हेअर ड्रायर फेकून दिलेला इथे बाबांच्या पायाशी पडला होता. आणि मग त्याच्यानंतर आई म्हणतात बघा ना या गडबडीत या पोरीने ना ड्रायर खरंच फेकून दिला. अहो आपल्या सोसायटीमध्ये ना कार्यक्रम आहे ना, त्यातल्या नाटकात सीमाने भाग घेतला आहे आणि त्याची प्रॅक्टिस करत होती तेव्हा तिने ड्रायर फेकून दिला वगैरे असं. आणि मग आई म्हणतात अहो ते म्हणजे आपलं असं सगळं आता. मग बाबा म्हणतात ते म्हणजे ते म्हणजे ते म्हणजे काही नाही, निव्वळ थापा होत्या त्या असं बाबा इथे आईला म्हणतात. आणि मग आई म्हणतात म्हणजे तुम्हाला सगळं कळलं होतं तर. मग बाबा म्हणतात, मग तुला काय वाटलं या घरात तूच एकटी फक्त हुशार आहेस, असं बाबा इथे आईला विचारतात. आणि मग आई इथे हसायला लागतात आणि बाबा पण हसायला लागतात. मग त्याच्यानंतर आई विचारतात, म्हणजे काय करू म्हणताय तुम्ही, बोलू का मी तिच्याशी, असं आई इथे विचारतात. स्वीटीशी बोलू का गं मी, असं विचारतायत आई बाबांना. आणि मग बाबा म्हणतात, जा बोल, जा जा तिच्याबरोबर जा, तिच्याशी बोल असं म्हणून सांगतात. आत्ता जाऊ का आई विचारतात. मग बाबा म्हणतात, हो आत्ताच जा, असं म्हणून अक्षरशः बाबा तिला ना रूममधनं इथे ढकलून देतात. आणि बाबा असे शांतपणे असे बेडवर बसतात बरं का. बिचारी स्वीटी खिडकीत उभी राहून इथे रडती आणि तिला आठवतंय की तिच्या भावाने समीरला कसं मारलं होतं, आईंवर कशी बंदूक धरली होती. हे जे काही प्रसंग घडून गेलेले आहेत तेच तिला इथे आठवत आहेत. तिला तिचा आई बाबा किंवा भाऊ नाही आहेत ह्या दुःखापेक्षा ना इकडे समीरला मारलेलं हे तिला जास्त इथे आठवतंय. आणि समीरवर हात उचलला होता, आईला बंदूक धरली होती आईच्या डोक्यावर, हे सगळं आठवतंय आणि ती रडत असते. तोपर्यंत इथे पाठून ना इकडे तिच्या खांद्यावर हात ठेवला जातो आणि मग आई तिच्या समोर येतात आणि मग ती एकदम ना आईना मिठी मारून इथे रडायला लागते आणि मुझे माफ कीजिए, मुझे माफ कीजिए असं म्हणून इथे रडते. आणि मग म्हणत असते की मुझे पता है मैं आपके माफ़ करने वाले भी लायक नहीं हूँ, माफ़ी के लायक भी नहीं हूँ, इस घर के लायक नहीं हूँ, असं म्हणून ती इथे रडायला लागते. आणि आई तिला असं छान असं शांत करतायत. आणि उद्याच्या भागात प्रेक्षकांनो काय काय होणार आहे बघूया बरं का, कारण उद्याच्या भागामध्ये इथे आई सीमाच्या विरोधात म्हणजे स्वीटी जेव्हा म्हणत असते की मी तुमची माफी मागते, मेरे भाईने म्हणजे आप पर हात उठाय इसलिए माफी मागते असं म्हणून सीमाला म्हणत असते, तर सीमा म्हणते माझी नाही माझ्या नवऱ्याची माफी माग. आणि ते सुद्धा चार चौघात माफी मागायची, कारण त्याने चार चौघात समीरचा अपमान केलाय आणि तू आता भर चौकात समीरच्या पाया पडून माफी मागावी लागेल असं सीमा इथे स्वीटीला सांगते. आणि आता आई इथून पुढे काय डिसिजन घेणार आणि मग त्याच्यानंतर नेमकं काय काय घडणार, कारण आता सून दुसरी आलेली आहे तर सीमाच्या बरोबर जाणार का स्वीटीच्या, म्हणजे स्वीटीला थांबवणार, नेमकं काय काय घडणार आहे ते जाणून घेऊया उद्याच्या भागात. त्याच्यासाठी तुम्ही प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बघत राहा आई आणि बाबा रिटायर होत आहेत.